हाय हॅलो नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर ताईंनो, मी आज घेऊन आलेले एक मस्त एक भारी ब्लाऊज शिवलेला हा व्हिडिओ आहे, तर नक्की संपूर्ण बघा. तर कसे शिवल्यात आणि किती डिझाईनचे शिवल्यात ते मी आज घेऊन आलेले आहे, तर नक्कीच संपूर्ण व्हिडिओ बघा, व्हिडिओ कुठं स्किप नका करू. तर मी दाखवते तुम्हाला ब्लाऊज किती आणि कसे शिवल्यात ते आजच्या दिवसभरामध्ये. तर बघूयात, चला वेळ न घालवता. जे कोणी ताई चॅनलवरती आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. जर ब्लाऊज आवडले तर ब्लाऊज नक्की व्हिडिओला एखादी ज जरूर लाईकसुद्धा करा. मी शॉर्ट व्हिडिओमध्ये तर दाखवलेलाच आहे, शॉर्ट व्हिडिओ पण टाकलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी ब्लाऊज दाखवलेला आहे, एक जो डिझाईनचा आहे तो, आणि खूपच छान आणि मस्त ब्लाऊज शिवून झालेले आहेत. तर ते मी थोडक्यात दाखवणार आहे, तर नक्की लवकरच अपलोड करणार आहे, कारण टाईम भेटत नाही अजिबात. म्हटलं चला आता हे पण थोडक्यात ही घेऊन जातील ना, हे पण अर्जंटच आहे, तर मग घेऊन जातील. म्हटलं चला तुमच्याबरोबर शेअर करून घेऊया, म्हणून मी आता दाखवते तुम्हाला ब्लाऊज. तर एक एक करून दाखवते. तर हे बघा, बघू शकताय ताईंनो, खूप छान आणि मस्त हे ब्लाऊज झालेले आहेत. हे मी दुसरा ब्लाऊज शिवलेला आहे दोन नंबरचा, आणि ह्याच्या आधी एक मी शिवलेला आहे. फक्त ट्रे जे ट्रेंडिंगमध्ये ब्लाऊज चाललेला आहे ना, ते माझा दोन नंबरचा हा ब्लाऊज आहे. दोनच मी ब्लाऊज शिवलेले आहेत आणि ते पहिलं पण शिवलेला त्यांना खूप छान आवडला. ते गावी घे घेऊन गेल्यात. गावी पण एकमेकाचं बघून मला असा शिवायचा असा शिवायचा त्यांचं चाललं होतं. ती सांगत होती मला आल्याच्या नंतर गाव. तर इथं बघू शकताय, हे खूपच छान एकदम ट्रेंडिंग हा ब्लाऊज झालेला आहे. तुम्हाला मी पुढं दाखवणार आहे, पण असं खाली व्यवस्थित ठेवून याची डिझाईन वगैरे. तर खूप छान आणि मस्त हा डिझाईन झालेला आहे ताईंनो, खूप छान आणि मस्त हा डिझाईन आहे. आणि हे आहे आपला प्रिन्सेस कट आहे, छोट्या मुलीचा आहे, म्हणजे तर एकदम ही छोटी साईज आहे मस्त आणि खूपच छान हे प्रिन्सेस कट आहे. बॅक साईड हुक आहे आणि गोल एकदम मटका गळा काढलेले आहे, असे दोरी लटकन लावलेले आहेत आणि खूपच छान हे मस्त आहे. तर इथं बघू शकताय बॅक साईड हुक केलेला आहे मी. तर हे बघा, खूप trending viral sari, viral sari Instagram मी व्हायरल साडीमधला आहे. आणि स्लीव्ज पण एकदम पफ आपली व्हायरल आहे, इंस्टाग्राम व्हायरल पफ स्लीव्ज. तर कसा वाटला हे ब्लाऊज मला नक्कीच ताईंनो सजेस्ट करा आणि नक्कीच कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये जाऊन. तर चला, खूपच छान आणि मस्त हा ब्लाऊज झालेला आहे, आहे का नाही मस्त एकदम. तर ह्याच्यासोबतच हे काल अर्धा शिवून झाला होता आणि आज अर्धा शिवलेला आहे. हे अर्धा शिवून झाल्याच्या नंतर मी अजून किती शिवल्यात ते पण मी दाखवणार आहे तुमच्यासोबत. तर नक्कीच मला नक्कीच कंटिन्यू व्हिडिओ बघा, पुढं दाखवणार आहे थोडाफार. तर हे बघा, हे दोन नंबरचा ब्लाऊज आहे माझा.
हे बघा, हे दोन नंबरचा ब्लाऊज आहे. हे पण साधा सिंपलच आहे एकदम.
मावशी कुठे गेले? देते का अडीचशे रुपये?
आ?
अडीचशे देते.
तर इथं पाहू शकताय माझा हा स्वतःचा ब्लाऊज आहे, कारण मी मला पण गावी जायचं होतं ना, व्हिडिओ अपलोड करायचे राहून गेले होते म्हणून टाईमच नव्हता व्हिडिओ अपलोड करायला. तर आत्ता मी व्हिडिओ अपलोड करते. तर इथं स्वतःचा माझा हा गोल्डन कलरचा व्हायरल साडीमधला ब्लाऊज अशा पद्धतीचा शिवला. अजून लेस वगैरे लावायचा आहे आणि रात्रीचा टाईम आहे ताई नो, आणि गावाला तर निघायचं होतं, तर घाई गडबडीनं हे दोन ब्लाऊज माझे इथं शिवून झालेले आहेत. माझा पण शिवला, साधा सिंपलच शिवला आहे, माझा काही डिझाईन वगैरे नाही आहे. फक्त गळ्याला इथं लेस लावली आणि एकदम लाँग स्लीव्ज आहेत आणि दोरी लटकन लावली बस. आता लेस लावून घ्यायचं आहे. लेस लावल्याच्या नंतर म्हणजे स्लीव्जला लेस लावायची आहे. खूप छान आणि मस्त हे ट्रेंडिंग साडीमधला ब्लाऊज शिवलेला आहे, लाँग स्लीव्ज आहे. उद्या मला गावाकडं घालायचं आहे आणि खूप छान आणि मस्त बघूया घातल्या वेअर केल्याच्या नंतर कसा दिसतोय. अशाच पद्धतीचे हा माझे ब्लाऊज इथं शिवून तयार आहेत. लेस लावायचे आहे. ही लेस तरी आता इथं हातावर लावायला लागेल सुई सुईच्या साहाय्याने. आता इथं मी दोन साई दोन्ही हाता सा स्लीवची दोन साईज मी करून ठेवलेली आहे, कट कट करून ठेवलेला आहे, तर लावून घ्यायचं आहे. तर हे ताईंनो हे गावाकडून आल्याच्या नंतरचा हा व्हिडिओ, म्हणजे मी पहिलं पण अपलोड करायचा ठेवला होता ते आणि आत्ता आलेले हे एकत्र मी करून व्हिडिओ अपलोड करते. तर गावाकडनं आल्याच्या नंतर आल्या आल्याच एवढं मला मला वाटलं होतं की मी थोडाफार आराम करीन, पण कशाचं काय, गावाकडनं आल्याच्या नंतर तर एवढे ब्लाऊज आले ना ताईंनो, काय सांगायचं, एवढा साड्या ब्लाऊज एवढे आले ना आल्याच्या नंतर शिवायला की अर्जंट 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 एवढं की अजिबात एक मिनिटही वेळ नव्हता की एवढे ब्लाऊज आले. तर इथं बघू शकता मी गावाकडनं आल्याच्या नंतर मी किती ब्लाऊज शिवल्यात. आल्या आल्याच बरं का एवढे अर्जंट आले होते ते, अजून आ अजून होते पण ते मावशींचे वगैरे मी दाखवलेलंच आहे तुम्हाला, ते घेऊन गेल्या. ते आता जेवढे आहेत ना माझ्याकडे मी तेवढं दाखवायचं तुम्हाला प्रयत्न करते. थोडासा कॅमेरा माझा बसत नाही, म्हणजे मोबाईल बसत नाही आहे व्यवस्थित, आता बसला व्यवस्थित. तर हे बघा एक नंबरचा हा ब्लाऊज आहे आणि हे पण अर्जंटच आहे, साधा सिंपल आहे, ब्रॉकेटचा आहे, पूर्ण भरलेला गोल साधा सिंपल शॉर्ट स्लीव्ज आहे. खूप छान मस्त हा ब्लाऊज फिनिशिंग साईज झालेला आहे. तुम्हाला कसं वाटलं तेच नक्की सांगा. तर हा एक नंबरचा माझा ब्लाऊज शिवून झालेला आहे, खूपच छान आणि मस्त, लेस नाही ना दोरी नाही ना काहीही नाही. तर आता इथं मी घेते, दाखवते तुम्हाला दोन नंबरचा ब्लाऊज. खूपच म म्हणजे एवढं एकदम की असं एक मिनिटही इकडं तिकडं वेळ वेळच नाही की कुठं काय करण्यासाठी, स्वतःसाठी वेळ देण्यासाठी. आल्या आल्याच एवढं काम वाढलं ना काही सांगायलाच नको. तर हे दोन नंबरचा ब्लाऊज आहे त्यांना, हे दोन नंबरचा जो ब्लाऊज आहे ना हे पहिलं शिवून ठेवलं आहे गावाकडे जाण्याच्या अगोदर. तर हे पण मी घेतले दाखवायला तुम्हाला, न पहिलं एकदा व्हिडिओमध्ये दाखवले तर तरी पण एकदा म्हटलं चला दाखवू. तर हे बघू शकताय तीन नंबरचा हा ब्लाऊज खूप छान आणि मस्त हा पण ब्लाऊज झालेला आहे आणि याला फक्त गळ्याला लेस लावली आणि दोरी काही लावली नाही आहे आणि शॉर्ट स्लीव्ज आहे तर बघा लेस लावली अशा पद्धतीची नाजूक एकदम आणि हातावरती पण एकदम स्टोन वगैरे आहेत, त्याच्यानं सुई तुटायची शक्यता आहे. आणि न हातानं काढून काढून पूर्ण हाताची वाट लागली. जे ट्रेंडिंग साड्या येतात ना ते ट्रेंडिंग साड्याचं काही मला तर म्हणजे दिसायला खूप छान आहेत, पण इथं शिवायला एवढं म्हणजे प्रॉब्लेम होतो आहे ना, हातावर हाताचे एकदम वाट लागून जात असते. तर हे घेतला मी आता इथं चार नंबरचा ब्लाऊज. चार नंबरचा ब्लाऊज बघू शकताय तुम्ही, साध्या सिंपल साडीमधला आहे, लाँग स्लीव्ज आहे आणि खूप मोठा चौवेचाळीस साईजचा हा ब्लाऊज आहे. खूप मोठा एकदम म्हणजे डीप मोठा गळा आहे. खूप छान आणि मस्तही पण ब्लाऊज झालेला आहे. डिझाईनचे काही कोणी शिवत नाहीत आता, जास्त ट्रेंडिंग हेच चाललेलं आहे, लाँग स्लीव्ज डीप गळा. तर इथं बघू शकताय ट्री थ्री टक्स आपली कटोरी आहे, मोठी साईज आहे, दोरी लटकन लावलेली आहे अशा पद्धतीची आणि गळ्याला लेस लावले, काही डिझाईन वगैरे काही केलं नाही. तर हे झाला आता इनो आपला हा चार नंबरचा ब्लाऊज. आता हे ठेवून देते मी साईडला. आता पाच नंबरचा पण मी तुम्हाला दाखवते. खूप सारे आहेत, खूप सारे, कुठला दाखवायचा आणि कुठला नाही तेच डोक्यामध्ये येत नाही. तर हे चार नंबरचा फायनली सॉरी पाच नंबरचा हा ब्लाऊज बघू शकताय तुम्ही. तर हे पण घेऊन जातील ना म्हणून म्हणलं चला शेअर करूया, थोडे थोडे जसे शिवते शिवल ना तसे म्हणलं तुमच्याबरोबर शेअर करूया. थोडासा कॅमेरा बस मोबाईल बसत नाही आहे, स्टँडला लावला नाही, फक्त असंच ठेवलेला आहे. तर इथं बघू शकता हे ट्रेंडिंगवाल्या साडीमधला हा ब्लाऊज. इथं स्टोन आहे तर बघा स्लीव्जला खूप एकदम प्रॉब्लेम देत आहेत बघा. तर सुया पण तुटायची शक्यता आहे. हे बघा हे बॅक साईडचा गळा आहे, सॉरी फ्रंट साईडचा गळा आहे आणि बंद गळा आहे, प्रिन्सेस कट आहे आणि बॅक साईडला आपला बॅक साईडचा पण मी दाखवते तुम्हाला. लाँग स्लीव्ज आहे, हे स्टोन बघू शकता. हे बॅक साईडला म्हणजे व्यवस्थित आले नाही तर, कारण एका साईडला ज्या साईडला हा पदर असतो ना तो पदराच्या साईडला हा झाकून जाणार आहे आणि आपला जो साईडला पदर नसतो ना त्या साईडला बरोबर व्यवस्थित येणार आहे, म्हणून त्याचं काही मी टेन्शन घेतलेलं नाही, जसं येईल तसा शिवला आहे. तर इथं पाहू शकता बॅकनेक गळा, बॅकनेकचा बोटनेक आहे आणि बॅक साईड हुक आहे. अजून हुक लावायचं बाकी आहे, मी स्पिन करून घेतलेले आहेत त्याला फक्त. आणि खूप छान आणि मस्त हे ब्लाऊज त्यांना पण कस्टमरला आवडला. ते हे ब्लाऊज इथून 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 नाही आलेला, म्हणजे जवळून आपल्यापासून नाही आहे, चेंबूरवरनं हा ब्लाऊज आलेला आहे. खूपच मस्त लाँग स्लीव्ज आहे आणि साधा सिंपल, काही त्याला डिझाईन वगैरे नाही, फक्त बोटनिक गळा आहे आणि बॅक साईडला आपलं हे आहे हुक. तर हे अशा पद्धतीचे माझे ब्लाऊज पाच ब्लाऊज शिवून झालेले आहेत ताईंनो. तर हे पाचही ब्लाऊज तुम्हाला कसे वाटले ते नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि आजचा हा व्हिडिओ पण कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये सांगा. असंच काम धावपळ चाललेली आहे, व्हिडिओ काढायला वेळ नाही आहे अजिबात. तर कशाची काय अंगावरची कसरत काढून करावंच लागते. आपले कस्टमर आपल्याकडं प्रामाणिकपणानं विश्वासानं चांगलं जर काम करून दिलं, त्यांचे ब्लाऊज वगैरे टायमावर शिवून दिलं आणि त्यांचं चांगले फिनिशिंग ब्लाऊज जर शिवून दिले तर आपले गिर कस्टमर कुठंच जात नाहीत. मग गर्दी होऊन जात असती, कुठंच कमी पडत नाही आपणला पण आणि त्यांना पण छान वाटतं आणि आपल्याला पण छान वाटतं. मग ब्लाऊज शिवायला ब्लाऊज चांगला अंगामध्ये फिटिंगला बसला तर. तर हे अशा पद्धतीचे माझे ब्लाऊज शिवून अशा झालेले आहेत. अजून तर खूप सारे आहेत, खूप सारे, दाखवायला पण वेळ नाही आणि शिवायला तर काहीच कमी नाही असं झालेलं आहे. तर आजचे हे ब्लाऊज कसे वाटले तर इथं बघू शकताय. फायनली मी अजून एक दुसरा ट्रेंडिंग साडीमधला हा पण उद्याच द्यायचा आहे. तर हे इथं कट करून घेतले, उद्या द्यायचं आहे, उद्या बड्डे आहे मुल एका मुलीचा, तर हे पण उद्याच द्यायचं आहे. तर फायनली मी ब्लाऊज शिवून घेतला ताईंनो, मस्तपैकी बघू शकताय तुम्ही. खूपच भारी आणि मस्त हा ट्रेंडिंगमधला ब्लाऊज झालेला आहे. जो मी पिवळी साडी दाखवली होती तर त्या साडीमधला हा ब्लाऊज आहे आणि खूप छान बॅकनेकला पण डिझाईन आलेली आहे, अशी दोरी लटकन लावलेली आहे, मी गळ्याला लेस लावलेली आहे. खूप छान आणि मस्त फिनिशिंग ब्लाऊज आलेला आहे. पण इथं सांगायचं गेलं तर हे जे स्लीव्ज आहेत ना ताईंनो, ह्या स्लीव्जचे जे स्टोन आहेत तेवढे स्ट्रॉंग आहेत ना, चार सुया तर माझ्या तुटल्या. खरंच सांगते, किती जपून जपून शिवले तरी माझ्या चार सुया तुटायच्या तुटल्या, किती मी तुटल्या. तर ताईंनो इथंच व्हिडिओ एंड करते, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.